महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी मंडळी आपण गेले कित्येक दिवसापासून पुणे जिल्ह्याच्या परिसरातील जातीवंत देशी संगोपन कशा पद्धतीने केलं जातं या संदर्भातली माहिती आपण पाहतो आहोत. आणि आपण काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवरती एक रील पाहिली असेल की ज्या माध्यमातून आपण या मालकांची छोटीशी रील त्यांच्या गोठ्यावरची टाकली होती, की ज्याच्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मालकाचा एक खास उल्लेख करायचं झालं तर पिंपरी चिंचवडमधली पिंपरी चिंचवडमधील रहाटणी या गावामध्ये त्यांचं म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये कशा प्र पद्धतीने संगोपन केलं जातं याचं खरं तर मालकाचं कौतुक केलं पाहिजे. मालक, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि कुठे हा गोठा ती माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश राजेंद्र नखाते. आपला गोठा रहाटणी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे आणि आमचा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न त्र्याऐंशी तेरा सोळा एक्क्याण्णव तीस सव्वीस नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मालक, आता मुलाखतीला पुढं जायच्या अगोदर खरं तर मला तुम्हाला हे विचारायचं, आम्ही खरं तर आता आलो मुलाखतीला, पण ज्या पद्धतीने तुमचा गोठा आहे, प्रशस्त गोठा आहे, पण आजूबाजूला बिल्डिंग्स हे ते अशा ह्याच्यामध्ये हा गोठा तुम्ही संगोपन करताय का, म्हणजे कुठल्या अडचणी येत नाही का किंवा काय, कसं चालू आहे संगोपन?
अडचणी तर तशा भरपूर येतात चाऱ्या पाण्याच्याच. का तर आत्ताच्या कंडिशनला पिंपरी चिंचवडमध्ये शेती बऱ्यापैकी संपत चाललेली आहे. आपली जी शेती आहे ती पिंपरी चिंचवडच्या बाहेर आहे, तर चारा पाण्यासाठी आपल्याला टोटल हा गोठा आपल्याला सगळा चारा हा विकतच आणावा लागतो. की पर्सनली असं की आपण आता इथं उगवू शकत नाही. आणि राहायला भरपूर सोसायटीतील लोकांचा पण त्रास होतो, पण काही माणसांची विचारसरणी जशी असते त्याला आपण काही करू शकत नाही. शेणाचा वास येणं, काही गोष्टी होणं किंवा त्रास होणं, पण त्या गोष्टींना आपण जर विचार केला तर आपण कधी संगोपन करू शकत नाही.
मला आता एक गोष्ट विचारायचं की ज्या पद्धतीचा आम्ही शरीरयष्टीचा सध्या हा कपिला वळू बैल पाहतोय, तर या बैल कुठल्या गायीची पैदास आहे, काय आहे, आम्हाला सर्व माहिती, कुठल्या बैल त्याचा बाप आहे आणि किती गायी भरल्या याची संपूर्ण माहिती द्या आम्हाला.
हा बैल आपल्या घरच्याच गाईचा आहे. आम्हाला आमच्या मोठ्या भावाच्या लग्नात गाई भेटली होती Khillar. त्या गाईला आम्ही साहिल धोका म्हणून पाच आण्याला आमचे मित्र आहेत, त्यांच्या बैलावर आम्ही गाई भरली होती. तर गाई भरून आता बैल चार दाती आहे, चार वर्षाचा बैल झालेला आहे आपला. आपण आत्तापर्यंत एक सत्तर ते पंच्याहत्तर गाया भरलेल्या आहेत आणि गायांची पैदास चालू झालेली आहे. पिंपरीमध्ये आमचे मावस बंधू आहेत अनिकेत वाघेरे, त्यांच्या गाईला काळी कालवड पडलेली आहे, थोडा डोक्यावर पांढरा चट्टा आहे, पण आता पैदाशी बऱ्यापैकी चालू आल्यात. आणि आपण बऱ्यापैकी पंच्याहत्तर ते सत्तर गायांमध्ये पन्नास गाया तरी आपण पूर्ण काळा भरलेल्या आहेत. पांढऱ्या गाया आपल्याकडे थोड्या लाईटली कमी आल्या, पण काळ्या गाया भरपूर आहे आपल्याकडे.
मला आता आम्हाला एक विचारायचं आहे की साहिल धोका यांचा भैरव नावाचा बैल, आम्ही पण भैरवची मुलाखत अजून झाली नाही आमच्याकडून, पण आम्ही भैरवचे बऱ्याचदा त्यांच्या साहिल यांच्या गोठ्यावर गेल्या फोटो व्हिडिओ आम्ही सगळं पाहिले, तर याचा खुराक किंवा व्यायाम काय पद्धतीचा आहे नक्की?
व्यायामाला तर आत्ता आमच्याकडे जागा कमी आहे, तरी पण मुलं रो त्याला रोज चालवायला नेणं, रोज वॉकिंग असते, त्याला चालवणं असतं. आणि खुराकात म्हणलं तर बैल मिक्स झालं, कोरमा झालं, भरडा झालं, या सगळ्या गोष्टी करून परत आपल्याकडं कडबा आहे, परत ऊसाचं वाड्याची कुटी आहे, या सगळ्या गोष्टींना आपण पुरवतो.
आता एक गोष्ट पाहायला गेलं तर दावणीला जन्म जन्माला आलेलं वासरू वळू म्हणून पुढं एवढ्या मोठ्या प्रमाणात तयार करणं, याच्यासाठी खरं तर तुमची Khillar शेतकऱ्यांची, तुमची ब्रीडरची मेहनत भरपूर आहे. कारण आजपर्यंत आम्ही चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचदा असं पाहिलं आहे की दावणीला जेव्हा गाय असते तेव्हा त्या गायीच्या माध्यमातून झालेलं वासरू हे विकल्या जातं, मग नंतर दुसरा त्याचा वळू म्हणून तयार करत असतो. तर तुम्ही कशा पद्धतीने लहानपणापासून कुठल्या अडचणी आल्या, काय आल्या, कसं याला तयार केलं सर्व?
तसं तर पहिलं सांगायला गेलं तर तीन महिन्याचा असतानाच त्याला लंपी झाला होता आणि लंपी एवढा भयंकर प्रमाणात होता की डॉक्टरांनी पण त्याची एक सोडून दिलं होतं की असं की तो जगेल म्हणून. काही आणि गाईला पण झालं असल्याने गाईला दूध पण नव्हतं, तर आम्ही अक्षरशः त्याला हाताने गाईला ह्याला दूध पाजून त्याला मोठा केला. नंतर नंतर आम्हाला बैलामध्ये ॲग्रेशनपणामुळे आम्हाला असं वाटत होतं की बैल हा Sharyat शर्यतीत चालेल आणि आम्ही छकडीला त्याला वर्षभर पळवला पण सुद्धा.
हं.
पण नंतर त्याची शरीरयष्टीने बघताना नंतर आम्हाला असं कळून आलं की हा बैल जास्त तर आपल्याला वळू क्षेत्रात कामाला येईल. आणि आमच्या गावामध्ये बजरंग नावाचा बैल होता उमेश तांबे यांचा, मग त्यांनी पण आम्हाला दोन तीन कल्पना देऊन आम्हाला सांगितलं होतं की बैल हा चालेल. आणि त्यानंतर आम्ही Sharyat क्षेत्रातनं बाहेर येऊन आम्ही वळू क्षेत्रात काम करायला चालू केलं.
मग याला सुरुवातीला तुम्ही शर्यतीला पण पळवत होते?
हो, हां, वर्षभर आम्ही छकडीला त्याला कराडला ठेवला सुद्धा होता आणि बैल पळत सुद्धा होता चांगल्या याला.
ओके. मग नंतर वळूसाठी ठेवणं आपण कंटिन्यू ठेवलं.
हो
मालक, आता जसं तुम्ही सांगितलं की शर्यतीसाठी पण तुम्ही त्याला बरंचसं ट्रेनिंग दिलं, पण नंतर डिसिजन घेतलं की आपण याला वळूच्या कामासाठी. आता वळूच्या कामासाठी तसं पाहिलं गेलं तर हे एकट्याचं काम नाही आहे खरं तर.
हो.
तर तुमच्या इथं मित्रमंडळी असतील, घरातले मंडळी असतील, यांचं सहकार्य कसं असतं याच्यासाठी?
मुलांची आणि घरच्यांची गरज ही वळू क्षेत्रात कंपल्सरी लागतीच. आणि एखादी गाई भराय जर आली तरी कमीत कमी तीन ते चार मुलं मदतीला लागतातच, घरातले असेल, मित्रपरिवार असेल, यांची गरज लागते, त्यांच्याशिवाय हे होऊच शकत नाही. आणि गाई भरायला आले की बैल जास्त ॲग्रेसिव्ह होतो, जास्त मारायला लागतो, त्यामुळं माणसांची गरज लागतेच.
आता आम्ही तुमच्या दावणीला ह्या बैलाची, या वळू बैलाची जी आई आहे तिच्या पोटी अजून एक वासरू आम्ही पाहतो एक चार महिन्याचं, ते कुठल्या बैलाचं आणि काय आहे?
आमच्या दावणीला अजून एक बैल होता मोठ्या मापाचाच, पांढऱ्या कलर होता, तर त्याच्यावर आम्ही गाई भरली होती, त्याची ती पैदास आहे. पण काही कारणास्तव आम्ही तो बैल देऊन टाकला आणि आता आमच्याकडे फक्त तीन जनावरं ठेवलेली का आता इथं चारा पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
आता तसं मालक तुम्ही आम्हाला सांगितलं की शहरी भागात, आता आम्ही तुमचं शहरी भाग म- पाहत असताना तुम्ही लई शहरी भागात आहे हे आम्हालाही जाणवतंय. अं, काही आजूबाजूच्या अडचणी, काही लोकांची साथ पण मिळते, काहींना ते अं, कदाचित आवडतही नाही असं सांगितलं तुम्ही. तर एक विचारायचं आहे की शहरी भागात तुम्ही आता जो काही तुमचा व्यवसाय किंवा तुमचा जो काही अं, तुमचं इतर हे व्यवसाय असेल तर ते सर्व कामधंदा सांभाळून हे सांभाळताना दोन्हीचं ताळमेळ कसं साधता? कधी कधी असं नाही वाटत का की बाबा अं, शहरी भागात अडचणी येत असताना हे स्टॉप करावं किंवा असं काही?
बऱ्याच वेळा असं होतं की हे बंद करून सगळं सोडून द्यावं, पण कसं असतं घरामध्ये आई आणि दरवाजात दा गाई पाहिजेच. आणि आमच्या पहिल्यापासून आमच्या पस्तीस ते छत्तीस वर्षापासून आमच्या वडिलांच्या पण आधीपासून आमच्या घरी कायम एक गाई एक म्हैस होतीच. त्यामुळं आम्ही ह्याच्याशिवाय राहूच शकत नाही. आम्ही एक काळी असा डिसिजन घेतला होता की सगळं देऊन टाकलंसुद्धा होतं एक आठवड्यासाठी, पण एक आठवड्यातच आम्हाला स्वतःलाच कर म्हणून आम्ही परत आमच्या पाहुण्यांकडनं आहे तसं घेऊन आलो. त्याशिवाय आपण राहू शकत नाही. त्याची आपल्याला एक सवय झालेली असते, एक आनंद आहे त्याच्यात वेगळा. आज आमच्या घरातली बारीक मुलंसुद्धा पण गाईपाशी असतात, आम्हाला त्याशिवाय जमतच नाही.
मंडळी, तसं पाहायला गेलं तर आजपर्यंत आपण मुलाखती बऱ्याचशा घेतल्या, बऱ्याचशा डॉक्युमेंटरी फिल्म पाहिल्या, पण जसं मालकांनी सांगितलं की अडचणी बऱ्याचशा येत असतात, पण त्यालाही थोडंसं शेतकरी हे जे Khillar पालक आहेत, जे देशी गो संगोपन करणारे महाराष्ट्र कर्नाटकातले भारतातले शेतकरी आहेत, हे काही ना काही पद्धतीने त्यांच्या पद्धतीने त्याला समस्येवरती तोडगा काढून ते पुढे जात असतात. कारण जर आपण या गोष्टी नाही केल्या तर पुढील भविष्यकाळामध्ये हे टिकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मालकांना देखील आपल्या सर्वांची साथ असणं गरजेचं आहे. आपल्या आपल्या आता पुणे जिल्ह्यामध्ये आपण जर तसं पाहिलं गेलं तर आज चॅनलला जवळपास सात ते आठ वर्ष झालेली आहेत, पण सात ते आठ वर्षापूर्वी अशी वेळ होती की पुणे जिल्ह्यामध्ये वळू बैल आहे का नाही हा प्रश्न निर्माण, म्हणजे हाताच्या बोटावर पण एक जरी वळू बैल मिळाल तर ही शंका होती, शक्यतो सिमेंटवरतीच भरवल्या जायच्या. पण आज पुणे जिल्ह्यातले Bailgada मालक असतील, शेतकरी असेल, ज्यांच्याकडे एक एक गाय आहे दारात ते असतील, तर त्या प्रत्येकाला एक आवर्जून सांगणे की सिमेंट भरण्यापेक्षा आज बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात पुणे पुणे जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात वळू उपलब्ध आहे. त्याचबरोबर आज पुणे जिल्ह्यामधलं मोठं भाग्य आज म्हणेल की चांगल्या शरीरयष्टीचा कपिला बैल पण येथे आपल्याला वळू म्हणून उपलब्ध आहे. आवर्जून या वळूकडे आपली गाय भरून घेण्यासाठी या. मालक, आम्हाला एकदा तुमचं परत एकदा नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव ऋषिकेश राजेंद्र नखाते, राहणार रहाटणी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आमचा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न त्र्याऐंशी तेरा सोळा, एक्क्याण्णव तीस सव्वीस नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मालक, आता एक विचारायचं आहे की म्हणजे आपण गाई भरवण्यासाठी किती पैसे घेतो?
आपण गाई भरवण्यासाठी अडीच हजार रुपये दर ठेवलेला आहे आणि जर गाई लांबनं किंवा गरिबाची असेल तर आपण मोफतमध्ये पण गाई भरून देतो.
आत्तापर्यंत आपल्या इथे सगळ्यात लांबची कुठली गाय येऊन गेली?
तसं आमच्याकडे नगरची गाई येऊन गेलेली.
ओके.
हां, आणि लांबनं तसं सिमनसाठी फोन येतात, पण आपण सिमनवर काम करत नाही, आपण नॅचरलच काम करतो. हां,
मंडळी, आता जसं मालकांनी सांगितलं की सिमेंटवरती सद आता बऱ्याच जणांचे प्रश्न येत असतात की आमचं बैलापासून आमचं गाव गाय बरीचशी लांब आहे तर सिमेंट उपलब्ध होईल का? खरं तर हे सिमेंट उपलब्ध होण्यासाठी हे बरंचसं खर्चिक काम आहे, त्याच्यामुळं ते काम होण्यासाठी आपण पण चॅनलच्या माध्यमातून गेले अडीच ते तीन वर्ष झाले प्रयत्न करतोय, पण आर्थिक पाठबळ त्याच्यासाठी बरंचसं पाहिजे. त्याशिवाय हे सिमेंट उपलब्ध होणं, या शेतकऱ्यांना ते उपलब्ध करून तुमच्यासाठी देणं हे अवघड गोष्ट आहे. पण लवकरात लवकर ते देखील करण्याचा आपण या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रयत्न नक्कीच करू की जेणेकरून लांब लांबच्या तीनशे चारशे किलोमीटरवरच्या गायी आहेत तर त्या गायींची समस्या सिमेंटच्या माध्यमातून आपण सोडवूया. आणि परत एकदा मला पुणे जिल्ह्यातल्या Bailgada मालकांना सांगायचं आहे की तुम्ही दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरला बैलाकडे जेव्हा गाय घेऊन जाता तेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतील तेव्हा कोणताही ऋतू असेल, कुठलाही महिना असेल, तर त्या काळामध्ये गाय प्रवासामध्ये तिला ते झेपेल गोष्ट किंवा नाही, तर ह्याची शुअरिटी नसेल तर त्यामुळे आवर्जून आपले हे जवळचे वळू मालक आहेत यांचा वापर करा. आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून आपण मायक्रोची प्रत्येक वळू बैल, त्यापासून भरवल्या जाणाऱ्या गायी असतील, त्यापासून होणारी वासरं असतील, यांना बसवणार आहोत की जेणेकरून आज ही वळू बैल यांची वंशावळ कोणती आहे. जसं आज आपल्याला मालकांकडून गाय नशिबाने त्यांच्याच दावणीला आहे आणि बैल पण आपण आपल्या माहितीतला आहे की साहिल धोका यांचा भैरव, त्यामुळे ह्याची वंशावळीची कमीत कमी एक जनरेशन आपल्याला मागचं माहिती आहे. आता इथून पुढचं जनरेशन आता नुकतंच ह्याची पैदास पडायला चालू झालं आहे, तर या सगळ्याची नोंदणी जर कुठं ठे पाहिजे असेल तर या मायक्रोचिपचा वापर करा. मायक्रोचिप हार्डली तांदळाच्या दाणे इतकीच की जे आपण कानाच्या इथे मसल्समध्ये बसवणार आहोत की त्याचा कुठलाही त्रास नाही आहे. आणि Khillar Maharashtrachi shaan channel like share subscribe करा. खूप खूप धन्यवाद मंडळी.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.